लोक दारू पितात, गुटखा खातात, तंबाखू खातात, सिगारेट ओढतात, विड्या ओढतात, ड्रग्ज घेतात. त्यांना कळत नाही की देवाने दिलेलं हे जे सुंदर शरीर आहे, त्या शरीराचं आपण अक्षरशः राख करतो आहोत, ह्याची त्यांना कल्पनाच नाही. त्याचा परिणाम असा होतो की आपलं जे शरीर आहे हे शरीर वेगाने नादुरुस्त व्हायला लागतं. सगळे रोग त्या शरीराकडे येऊन वास्तव्य करू लागतात आणि मनुष्याला अगदी अकाली राम बोलोबाय राम म्हणण्याची वेळ येते. राम बोलोबाय राम म्हणजे कळलं ना, म्हणजे वर जाण्याची वेळ येते. की ही जी व्यसनं जी आहेत, ही व्यसनं आपण सहज जवळ करतो, पण त्याचे जे दुष्परिणाम जे होतात त्याचा आपण कधी विचार करत नाही.